बरेच दिवस याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता, ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत.
मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मनसे आणि शिवसेनेच्या ऐतिहासिक युतीची घोषणा केली. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसोबत संजय राऊत देखील मंचावर उपस्थित होते. पत्रकार परिषदेसाठी ठाकरे बंधूंसह संजय राऊतांनाही एक खास खुर्ची ठेवण्यात आली होती. या दरम्यान संजय राऊत उपस्थित असताना राज ठाकरेंचं निष्ठावंत म्हणून ओळख असणारे मनसेचे नेते बाळा नांदगावकर युतीच्या घोषणेवेळी गैरहजर होते. त्यामुळं बाळा नांदगावकर नेमके कुठे आहेत असा प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. परंतु प्रकृतीच्या कारणास्तव बाळा नांदगावकर ठाकरे बंधूंच्या पत्रकार परिषदेला अनुपस्थित होते अशी माहिती समोर आली आहे. आता बाळा नांदगावकरांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. अखेर बाळासाहेबांचे वाघ एकत्र आले. संयुक्त महाराष्ट्र म्हणजे मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी जी चळवळ झाली त्यामध्ये 107 हुतात्मे झाले. त्यानंतर आपल्याला आजचा महाराष्ट्र दिसतो, ज्याची राजधानी मुंबई आहे. या चळवळीमध्ये अग्रणी नाव होतं म्हणजेच ठाकरे. प्रबोधनकारांपासून ठाकरे घराण्याला समाजकारणाचा वारसा आहे. त्याला राजकीय स्वरूप बाळासाहेबांनी दिलं व त्यातून शिवसेना जन्माला आली. शिवसेनेनं अनेक आंदोलनं केली, त्याचा फायदा विविध क्षेत्रातील मराठी मान्यवरांना झाला व मुंबईचे मराठीपण त्यातून टिकून राहिले. मधल्या काळात दोघा भावंडांमध्ये वितुष्ट आलं, पण दोघांची महाराष्ट्र प्रेमाची व हिंदुत्वाची नाळ तुटली नाही व तुटणारही नाही असं बाळा नांदगावकरांनी सांगितलंय. कोणताही वाद महाराष्ट्र धर्मापेक्षा मोठा नाही या वाक्याला समजून दोन्ही भाऊ आज महाराष्ट्र व मुंबईच्या प्रेमासाठी एकत्र आले, ही आपल्या मराठी जनमानसांसाठी मोठी गोष्ट आहे. केंद्रात व महाराष्ट्रात असलेल्या मराठी द्वेष्ट्या सरकारसाठी ही धोक्याची घंटा आहे. आताची महापालिका निवडणूक ही नेहमीसारखी निवडणूक नाही, तर मराठी माणसाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. 20 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत ते महाराष्ट्रासाठी, आपल्या माय मराठीसाठी. मुंबई तसंच महाराष्ट्रावर अधिकार हा पूर्वीही मराठी माणसाचा होता व पुढेही मराठी माणसाचाच राहील. कृपा करून गाफील राहू नका, तुम्ही जागे व्हा, दुसऱ्यांना जागे करा. आपल्यातील हेवेदावे बाजूला ठेवून आपल्या मुंबईवर आक्रमण करणाऱ्या परक्यांना हरवूया. फक्त मुंबईचे मराठीपण व महाराष्ट्राचे हिंदुत्व राखण्यासाठी सर्व मराठी जन एकत्र होऊया असं बाळा नांदगावकर म्हणालेत.
युतीसाठी जसं संजय राऊतांनी प्रयत्न केले तसंच बाळा नांदगावकर हे सुद्धा युतीचे शिल्पकार आहेत. कारण राज उद्धव यांना एकत्र आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत राहणार असा शब्द बाळा नांदगावकरांनी बाळासाहेब ठाकरेंना दिला होता. आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.